मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरेखा सुशीलाला म्हणते, काय झालं ताई, वयानुसार तुझ्या कानावर परिणाम झाला की काय? तुला कमी ऐकू येतं का? तू औक्षणाची तयारी करतेस की नाही? असं सुरेखा मोठ्या तोऱ्यातच बोलत असते. सुशीला आता ऐकायला तयारच नसते. तर संग्रामला आता ती म्हणते, पोलिसांना तू फोन कर. तेव्हा संग्राम आता लगेच पोलिसांना फोन करणार असतो. वेळी चित्रा लगेच सुलेखाजवळ जाते आणि म्हणते की तुम्हाला आता त्यांचं औक्षण करावंच लागेल, कारण जर घराबाहेर आपल्याला काढलं तर बाहेर किती थंडी आहे तुम्हाला माहीतच असेल. तेव्हा सुशीला आता घाबरते आणि म्हणते की करते मी स्वागत. आता सुरेखा खूपच खुश होते. त्यावेळी थांबा सासूबाई, तुम्ही अजिबात औक्षण वगैरे करायचं नाही असं रागातच आता पिंकी म्हणते. सुरेखाला म्हणते की तुम्ही काल तर न्यायाची भाषा करत होता आणि आज अधिकार हक्क गाजवण्याची भाषा करताय, हे अजिबात नाही आवडलं सुरेखा मावशी तुमचं. त्यावेळी सुशीला मध्येच बोलते की जेव्हा काही बोलण्याची वेळ होती तेव्हा तू गप्प बसलीस, तू तेव्हा काही करू शकली नाहीस, पण आता नाही. पुढ्या डोळ्यांनी बघत राहायचं तुझ्या सासूचा होणारा अपमान. लई आनंदाच्या उकळ्या तुला फुटत असतील ना, असं म्हणून ती पिंकीला टोमणा मारते आणि सुरेखाला म्हणते, मी तुझं स्वागत करते. त्यावेळी ती म्हणते की तुझ्या अंगातला हा कराडीबाणा अजून काही गेला नाही, रग काही गेली नाही आणि हाच तुझा कराडीपणा मला खूप आवडतो, माझं औक्षण कर असं सुरेखा म्हणते. त्यावेळी सुशीला लगेच आता औक्षणाचं ताट घेऊन येते. गेल्यानंतर पिंकीकडे ती ताट देते आणि सुरेखाच्या पायावर पाणी टाकते. तर आता चित्रा म्हणते की पाय पुसायला हे कापड घ्या. तेव्हा आता चित्राचा सुशीलाला खूप राग येतो, ती रागातच तिच्याकडे पाहू लागते. मग नंतर आता तिचे पाय पुसून झाल्यानंतर सुशीला म्हणते, तुझं औक्षण करायचं असेल ना, करते तुझं औक्षण, असं म्हणून आता ती तिचं औक्षण देखील करते. पिंकी देखील सुरेखाच्या अंगावर आता फुलं टाकते, तिचं औक्षण करते. मग नंतर आता सुशीला मापडं घेऊन येते आणि तिला माप ओलांडायला सांगते. घरातील सर्वांना सुशीलाचा हा होणारा अपमान पाहवत नसतो. त्याचबरोबर सुरेखाचा खूप राग आलेला असतो. रागातच सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात. मग नंतर आता सुरेखा हात पुढे करते आणि बापूसाहेबांना म्हणते की हात द्या. आता बापूसाहेब हे पुढे येतात, सुरेखाचा हात पकडून तिला आतमध्ये घेऊन येतात. तेव्हा आता सुशीलाच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण बापूसाहेब जाताना सुशीलाकडे एकदाही पाहत नाही. तर घरातील सर्वांना आता खूप राग आलेला असतो, परंतु सर्वजण आता अगोदर शांत बसतात. पिंकीजवळून आता संग्राम जातो. पिंकी जरा बाजूला होते आणि मनातल्या मनात विचार करत असते की मी सुरेखा मावशींना बरं करून चूक तर नाही केली ना, कारण यांचे इरादे काही चांगले दिसत नाही, मी या सुरेखा मावशींना ओळखतच नाही. त्यानंतर आता सुरेखाकडे सर्वजण रागात पाहत असताना ती म्हणते, काय झालं, मी तुम्हाला सर्कशीतल्या विदूषकासारखी दिसते की काय? त्यानंतर ती सर्वांना कामाला जायला सांगते. तेव्हा कुणीच तिचं काही ऐकत नाही. आता रागातच ती म्हणते, कान फुटले की काय तुमचे? तेव्हा आमच्या ताईसाहेबांना असं आवडत नाही, कामाची वेळ आहे, कामाच्या वेळी अजिबात असं बसायचं नाही, असं म्हणून सुरेखा आता सुशीलाजवळ येत म्हणते की तू मला केवढं कामाला जुंपायचीस, कारण तुला अजिबात असं बसलेलं आवडत नाही. त्यानंतर सुरेखा आता सुशीलाला म्हणते की तू मला झाडू पोछा करायला लावायचीस, त्याचबरोबर सारखी फरशी पूस, सगळीकडे अगदी स्वच्छ लागतं, खरकटं पडलेलं अजिबात आवडत नाही, अशी सारखी तुम्हाला म्हणायचीस, विहिरीवरून पाणी आणायला लावायचीस. आता मला असं वाटतंय तू तुझ्या सुनांना देखील अशीच शिस्त लावली असेल, असं म्हणून ती पिंकीजवळ जाते आणि म्हणते पिंकीबद्दल माझ्या मनात काहीच डाऊट नाही, कारण पिंकी एकेवेळी खूप कामं करते आणि अशी झटझट कामं करत असते. सुशीला काहीच बोलत नाही. मग नंतर सुरेखा आता जवळ जाते आणि चित्राला वरखाली पाहत असते. त्यावेळी आता सुरेखा म्हणते, काय गं तायडे, आता तुला हे आवडतं का? पिंकीचं सोडून दे, ती नटापटा करत नाही, परंतु या चित्राचा नटापटा तू पाहिलास का? लाली पावडर एवढा मेकअप करून तिला कुठे जायचंय, असं म्हणून ती सुशीलाजवळ जात तिला विचारते, जेव्हा मी अशी लाली पावडर लावायची तेव्हा तुला अजिबात आवडत नसायचं, मग हे सुनेचं वागणं तुला आवडतं का? आता सत्याला पुन्हा एकदा सुरेखा विचारू लागते, ही तुझीच बायको आहे ना? सत्या म्हणतो, दिसत नाही का तुम्हाला, असं म्हणून तो खूप चिडतो. त्यानंतर आता जेव्हा तुम्ही सर्वजण काम करणार तेव्हाच तुम्हाला तुकडा मिळणार, असं सुरेखा म्हणते. त्यानंतर चित्राची नजर आता सुरेखाचा जो हार असतो त्याच्यावर पडते. त्यावेळी आता हावरटासारखी चित्रा म्हणते, अहो धाकल्या सासूबाई, तुमचा तो हार आहे ना तो खरंच एक नंबर आहे, मला खूप आवडला. त्यावेळी आता चित्राची कमजोरी बरोबर सुरेखा ओळखते आणि तिला म्हणते, तुला हा हार नक्कीच मिळेल. घरातील सर्वांना आता चित्राच्या या वागण्याचा खूप राग आलेला असतो. त्यावेळी आता सुरेखा म्हणते, तुला हा हार पाहिजे का? चित्रा म्हणते, हो पाहिजे ना, तुम्ही देणार का मला असाच बक्षीस म्हणून? त्यावेळी ती म्हणते की हो देणार ना, पण माझं एक काम करावं लागेल छोटंसं तुला, मग तुला खूप बक्षिसं दिली जातील. त्यावेळी चित्रा म्हणते, कोणतं काम? मी आत्ताच्या आत्ता करायला तयार आहे, असं म्हणून ती चुटकी वाजवते आणि अशी पटापट कामं उरकते ना, माझं कौतुकच करत राहणार, असं चित्रा म्हणते. त्यावेळी सुरेखा लगेच त्या संधीचा फायदा घेत म्हणते, संग्रामची आणि माझी जी बॅग आहे ना ती संग्रामच्या रूममध्ये ठेव आत्ता, आणि मला घाण अजिबात आवडत नाही आणि धूळ तर अजिबात नाही, त्यामुळे पलंग वगैरे अगदी स्वच्छ करून ठेव. तेव्हा ठीक आहे, मी चुटकीसरशी सर्व कामं करून येते, असं म्हणून हावरटासारखे चित्रा पुढे जाते, संग्रामच्या रूममध्ये त्या बॅगा ठेवण्यासाठी जाते. त्यानंतर आता सुशीला रागातच तिच्याकडे पाहत असते. तेव्हा सुरेखा म्हणते, अशी रागात पाहू नकोस, तू फक्त एकच काम करायचं तायडे, ते म्हणजे आता संध्याकाळपर्यंत मला माझी रूम अगदी स्वच्छ झालेली पाहिजे आणि मला हवी तशी, त्यावेळी मी तुझी ही कामं करायला तयार नाही, असं आता सुरेखा म्हणते. तेव्हा मग तू या घरात राहायचं नाहीस, अशी सुरेखा धमकी देणार असते.
तेवढ्यातच चित्रा आता तेथे येते आणि म्हणते, धाकल्या सासूबाई, अहो चुटकीसरशी कामं करून मी पुन्हा इकडे आले. त्यावेळी सुरेखा खुश होत म्हणते, चित्रे मी तुझ्यावर खूप इम्प्रेस झाले आहे, माझी असिस्टंट तूच असणार आहेस. हे ऐकताच सर्वांना धक्का बसतो. तर चित्रा हसूनच हो म्हणते. तर आता हातात असणारी सोन्याची अंगठी आता सुरेखा चित्राला गिफ्ट करत असते. तेव्हा चित्रा आता सत्याकडे पाहते. सत्या खूप रागात तिच्याकडे पाहत तिला खुणावत असतो की घेऊ नकोस. चित्रा जरा घाबरते. तर सुरेखा म्हणते, राहू दे, तुला नाही घ्यायची ना नको घेऊस, असं म्हणून ती तिच्या बोटात घालणार असते. तेव्हा चित्रा तिच्या हातातून ती अंगठी ओढून घेते आणि म्हणते, खरंच खूप छान आहे. चित्रा ती अंगठी बोटात घालते आणि म्हणते, खरंच तुम्ही ना खूप छान आहात सासूबाई, मला तुमचं हे वागणं खूप आवडलं. सत्या म्हणतो, अगं सोन्याला पाहून भुलली की काय? त्यावरती चित्रा म्हणते, हो सोन्याला पाहून नाही, सोन्यासारखी सासूबाई आहे आणि धाकल्या सासूबाई, त्यांची सेवा करायला मला खरंच खूप आवडेल. तेव्हा आता पटापट तुम्ही सर्वांनी कामं करायची असं सुरेखा म्हणते. आणि सरकार, अहो तुमचा नाश्ता करायचा राहिला असेल ना, चला पटकन नाश्ता करून घ्या या बरं, असं म्हणून ती हात पुढे करते. बापूसाहेब हसतच तिच्या हातात हात देतात. दोघेही ऐटीतच आता डायनिंग टेबलजवळ चाललेले असतात. तेव्हा सुशीलाला आता खूप राग येतो. तिच्या तळपायाची आग मस्तकात जाते, पण आता तिचा नाईलाज असतो. त्यानंतर सुरेखा सर्वांना म्हणते की अशी एकमेकांची तोंड पाहत बसू नका, तुम्ही चटचट कामं उरकून घ्या, सकाळची वेळ आहे, आवरा पटकन, असं म्हणून सुशीलाला ती सारखी सारखी टोमणा मारते. डॉल्बी, निरी आणि सत्या हे तिघेही तेथून जातात. तर पिंकी पटकन आम्हाला नाश्ता वाढून घे असं आता सुरेखा म्हणते. पिंकी आता नाश्ता वाढत असताना सुरेखा अरेरावी करत तिला म्हणते, उद्या संग्रामच्या आवडीचाच नाश्ता व्हायला हवा, उद्यापासून फक्त त्यालाच विचारायचं. त्यावेळी आता पिंकीचा नाईलाज होतो. आता सुशीला तेथेच उभी असते. तेव्हा रागातच सुरेखा तिला म्हणते, अगं तायडे, तू इथे काय करतेस, तू कामाला लाग की पटापट. तेव्हा चित्रे चल कामाला लागूयात आपण, असं सुशीला आता म्हणते. त्यावेळी घराच्या चाव्या अजून तू माझ्याकडे दिल्या नाहीत असं आता रागातच सुरेखा म्हणते. त्यावेळी बापूसाहेबांना देखील धक्का बसतो. तेव्हा ते रागातच सुरेखाकडे एकदा पाहू लागतात की आता या चाव्या तुमच्याकडे येणार नाहीत असं पिंकी म्हणते, कारण की मोठ्या सासूबाईंकडे असल्या म्हणून काय झाल्या, आजपर्यंत घराची जबाबदारी त्यांनी सांभाळली आहे. सुरेखा म्हणते, तुला काय करायचं आहे, तुला कोणी विचारलं आहे का? तेव्हा पिंकीचाही नाईलाज होतो. मग नंतर आता चित्रा म्हणते, अहो धाकल्या सासूबाई, खरं तर या चाव्या माईसाहेबांनी माझ्याकडेच दिल्या होत्या, परंतु माईसाहेब तीर्थयात्रेला गेल्यानंतर सासूबाईंनी माझ्याकडून ह्या चाव्या हिसकावून घेतल्या होत्या. त्यावेळी सुरेखा आता रागातच सुशीलाला म्हणते, पटकन जा आणि चाव्या घेऊन ये. सुशीला आता दबक्या पावलांनी, जड पावलांनी चाव्या आणण्यासाठी जाते. पिंकीच्या डोळ्यातून आता पाणी येतं.
तर आता वाढ गं पटकन आम्हाला, असं रागातच सुरेखा म्हणते. पिंकीला नाईलाजाने वाढावं लागतं. तेवढ्यातच सुशीला चाव्या घेऊन तेथे येते. तेव्हा आता ती बापूसाहेबांकडे पाहत असते. आता सुशीलाचा होणारा हा अपमान बापूसाहेबांना अजिबात पटत नाही. तर संग्राम मात्र आता हसत असतो. त्यावेळी सुशीला आता तिच्यासमोर चाव्या धरते. तिच्या हातातून चाव्या सुरेखा ओढून घेते. तेव्हा आता सुशीलाच्या डोळ्यात पाणी येतं. मग नंतर पिंकी आता विचार करते, सासूबाई तुम्ही काळजी करू नका, मी या घरात असेपर्यंत तुमचा हक्क कोणीही हिरावून घेणार नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये छबी ही घर सोडून चाललेली असते. तर दुसरीकडे आता संग्राम हा बापूसाहेबांजवळ जात विचारतो की तुम्ही माझ्या ड्रिंक्समध्ये काय मिसळवलं होतं? तर इकडे चित्रा ही सुरेखाचे पाय चेपत असते. तर दुसरीकडे पिंकी आता युवराजला फोन करून सगळ्या परिस्थितीचा आढावा देत म्हणते की मला तुमची खूप गरज आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.